पवार गटाचे दोन वर्षापर्यंत अजित पवार असं की नुसतं आंदोलन करून काही होत नाही तर सत्तेत राहून लोकांची कामं करावी लागतात आणि सत्ता ही महत्वाची असते तर पवार असं म्हणत की पक्ष कुठे असं वाटलं नव्हतं मूलभूत विचारांमध्ये अंध निर्माण झाल्यानं फूट पडली पण फुटीची पर चिंता नाही आगामी निवडणुका नंतर वेगळं चित्र बघायला दोन वेगळ्या मुळात हा दोन वेगळे पक्ष आहेत त्यांच्या पक्षांच्या मेळाव्यावर त्यांनी मांडलेल्या भूमिकांवर आम्ही कशा करता मत व्यक्त करायचं पण अजित दादा पवार यांनी जी भूमिका मांडली ती या लोकशाहीमध्ये जी विरोधी पक्षाच स्थान आहे त्याला छेद देणारी भूमिका आंदोलन कशा करता आम्ही जर आंदोलन विरोधी पक्षाने तर सत्ताधारी माजतील राज्य देश लुटतील महानगरपालिका जिल्हा परिषदा यांच्यावर डाके टाकतील जनतेच्या प्रश्नांना कोणी वाचा फोडणार माननीय शरद पवार साहेबांनी हा जो पक्ष उभा केला त्यांचा तो सुद्धा नेतृत्व उभं केलं ते आंदोलनातून उभं शिवसेनेसारखा पक्ष हे एक आंदोलन आणि आम्हाला त्याचा अभिमान आहे संयुक्त महाराष्ट्राचं आंदोलन झालं नसतं किंवा अशी अनेक आंदोलन आम्ही केली नसली तर आज अजित पवार या महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री किंवा पुढारी झाले नसते तुम्ही आंदोलनाचा अपमान करू नका सत्तेत राहून लोकांची कामं एकेकाळी करता येत होती पण सत्ता आजकाल तिजोरी लुटायलाच वापरली जाते हे माननीय अजित पवार यांच्या इतकं दुसरं कोणी त्याच्यावरती भाष्य करू शकणार नाही गेल्या दहा वर्षात भारतीय जनता पक्ष आणि त्यांच्या बरोबर असलेल्या लोकांनी सत्तेत राहून सर्व क्षेत्र आरोग्य असेल सामाजिक न्याय असेल महसूल असेल शिक्षण असेल असं एकही विभाग नाही की जिथे लुटमार केली नाही सत्तेत राहून आणि जनतेचे कोणते प्रश्न मार्गी लावले हे तुम्ही नरेंद्र फरड आपण नरेंद्र मोदी यांना विचारा जाऊन जाऊन विचारा ना कोणते प्रश्न मार्गी लागले सत्ता आहे मजबूत सत्ता आहे हा एक अकेला सप्पर भारी अशी सत्ता आहे तरीही प्रेसिडेंट ट्रम्प यांनी दम देताच पाकिस्तान बरोबरचा दहशतवादाविरुद्धचा संघर्ष तुम्हाला थांबवावा लागला ही सत्ता आहे मिस्टर अजित पवार आणि सत्तेत राहून त्यांनी गेल्या काही काळामध्ये प्रचंड लुटमार केली आणि त्यांच्या चौकशा सुरू झाल्यावरती ते पुन्हा सत्तेत दिले जनतेची सेवा करायला गेले असं जर कोणी म्हणत असेल तर है, या है, सेवा, सेवा, वगेरे, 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 ते ढोंग आहे सत्तेत ते यासाठी गेले की त्यांना स्वतःची कातडी स्वतःवरील कारवाया वाचवायच्या होत्या म्हणून हे लोक सत्तेत गेले बाकी जनतेची सेवा महाराष्ट्राची सेवा वगैरे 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 हे सगळं ढोंग आहे महापालिका निवडणुकांसाठी प्रभाग रचना म्हणजे चार सदस्यीय प्रभाग इतर मुंबई बरोबर आणि मुंबईमध्ये दोनशे सत्तावीस दोनशे छत्तीस म्हणाल महाविकास आघाडी सरकार असताना पण दोनशे सत्तावीस महापालिकेच्या निवडणुका तयारी दर्शवली शंभर टक्के आम्ही त्या दृष्टीनं तयारी माननीय उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली राज्यातल्या ज्या महानगरपालिका आहेत मुंबईस त्याची तयारी आम्ही सुरू केली आता प्रभाग दोनशे सत्तावीस दोनशे छत्तीस हा विषय होता पण निवडणूक आयोगानं आणि सर्वोच्च न्यायालयानं जे आदेश दिलेले आहेत त्यावर हुकूम आता मुंबई महानगरपालिकेच्या निवडणुका होतील ठाण्याच्या होतील कल्याण डोंबिवलीच्या होतील आसपास मीरा भागर नाशिक पुणे आणि संपूर्ण महाराष्ट्र आम्ही त्या दृष्टीने तयारी केलेली आहे निवडणुका कशा प्रकारे लढायच्या कोणाबरोबर लढायच्या स्वतंत्र लढायच्या आणि जा, त्या जा संदर्भात पक्षामध्ये चर्चा सुरू आहे काही विषयावर चर्चा संपलेली आहे आणि या संदर्भात निर्णय घेण्याचे बरेचसे अधिकार हे शिवसेना पक्षप्रमुखांनी स्थानिक पातळीवर दिलेले आहे आधी तुम्ही एक आढावा घ्या आपल्याला महाविकास आघाडीत कुठे कुठे लढता येईल जर कुठे शक्य नाही तर आपण पूर्णपणे एकत्रित एकटे लढू शकतो का आणि त्यानंतर मग निर्णय माननीय पक्षप्रमुख मुंबईचा निर्णय मुंबईचा निर्णय हा संपूर्ण देश ज्याकडे बघतोय की मुंबईत काल निर्णय होईल ना मुंबईचा निर्णय पण अगदी एक विषय होता की पंतप्रधान मोदींनी परदेशात गेलेल्या खासदारांच्या शिष्टमंडळाची काल भेट घेतली त्यांच्याकडून खासदारांनी जी काही भूमिका मांडली त्या बाबतीतली माहिती घेतली आणि या चर्चे वेळेस पंतप्रधानांनी सुप्रिया सुळेकडे शरद पवारांच्या प्रकृतीची विचार दुसले

त्यांचा पक्ष अशा पद्धतीनं फोडला नसता त्यांचं घर फोडलं नसतं त्यांचा पक्ष फोडला नसता no. yeah. nee. नरेंद्र मोदी अमित शाह वगैरे लोक जे दाखवतात केल्यास okay. पवार साहेबांविषयी एवढाच आदरभाव आणि शिष्टाचार असता तर ज्या पवार साहेबांनी नरेंद्र मोदींना त्यांच्या प्रतिकूल परिस्थितीमध्ये मदत केली त्यांचा पक्ष अशा पद्धतीनं फोडला नसता त्यांचं घर फोडलं नसतं त्यांचा पक्ष फोडला नसता नरेंद्र मोदी अमित शाह वगैरे लोक जे दाखवतात केल्यासारखं ते ढोंग असत दिखावा असतो आणि एक पब्लिसिटी स्टंट असतो पवार साहेबांची तब्येत उत्तम आहे आणि पवार साहेबांची तब्येत काय आहे आणि कशी आहे ते प्रधानमंत्र्यांना माहीत असायला पाहिजे पण मी चौकशी केली मी किती भावनाशील माणूस आहे बरं का मला किती आदर आहे एखाद्या व्यक्तीविषयी शी। जसं शिवसेना प्रमुखांचा पक्ष त्यांनी फोडला हा पण अधून मधून भाषणामध्ये शिवसेना प्रमुखांचे गुणगान करून मी कसा शिवसेना प्रमुखांचा भक्त आहे हे दाखवायचं भारतीय जनता जनता पक्ष जर जर आणि नोबेल पुरस्कार द्यायची वेळ आली तर तो भारतीय पक्षाच्या अध्यक्षांना किंवा नरेंद्र मोदींनाच द्यावा लागेल दुसरा त्यांना हेच नाही कॉम्पिटिशनच नाही एकोणीस जून ला शिवसेनेचा वर्धापन दिन आहे त्याआधी शिवसेना आणि मनसेमध्ये आणखी एक मोठा इव्हेंट असणार आहे तो म्हणजे तेरा तारखेला आदित्य ठाकरे यांचा वाढदिवस आणि चौदा था, चौदा तारखेला राज ठाकरे यांचा वाढदिवस असं बघायला मिळते किंवा असं वातावरण निर्मिती होते की काका पुतण्या यांचा वाढदिवस यावेळेस एकत्र एका पद्धतीनं एक कसा साजरा करता येईल दोन्ही कार्यकर्ते काका पुतण्या यांचा वाढदिवस कसा साजरा करू शकतील तुम्ही उत्तम एक उत्तम निबंध तुम्ही या विषयावर लिहा वाढदिवस कसे साजरे करावेत त्याच्यावरती उत्तम विमानतेला एक आमचं लक्ष आहे एकोणीस जूनचा शिवसेनेच्या वर्धापन दिनावर आणि वारंवार सांगतो की एकोणीस जूनचा वर्धापन दिन हा विशेष असतो हा विशेष महानगरपालिका निवडणूक आहेत महाराष्ट्रात सत्तांतर झालेलं आहे निवडणुकी त्यानंतर तर हा बहुतेक पहिला वर्धापन दिन येतो आहे तर आम्ही वर्धापन दिनाच्या यशस्वी व्हावा सगळ्या संकल्पना त्यासाठी आमचं काम चालू आहे थँक्यू याच जे उत्तर आहे ते अजित पवारांनी द्यायचे कारण त्यांना जी सत्ता कशा करता हवी आहे ते लोकांची कामं करता यावी म्हणून हवी असं ते म्हणत होते त्यांच्याच मांडेला मांडे लावून बसणारे संजय राठोड एक सहकारी आहे त्याने सत्तेत राहून कसे भ्रष्टाचार घोटाळे खून हत्या दरोडे टाकले आहेत त्याच्यावरती एकदा अजित पवारांनी महाराष्ट्राला प्रवचन दिलं पाहिजे एक आणखी विषय एन सी की, की जयंत पाटील यांनी स्वतः प्रदेशाध्यक्ष पदावर स्वतःला दूर करा कारण जवळपास सात वर्षा ता कालावधी आपण या पदावर राहिलेलो आहोत आणि नव्या नेतृत्वाला संधी द्या अशी भूमिका व्यक्त केली आहे त्याबद्दल काय सांगाल कारण कर आता नव्या प्रदेशाध्यक्षांचाही शोध जयंतराव पाटील एक प्रगल्भ विचार असलेले नेते सात वर्षापेक्षा जास्त काळ त्या पदावर असल्यावर हो। त्यांनी त्यांच्या पक्षात जर अशी इच्छा व्यक्त केली असेल तर अशा नेहमी स्वागत केलं की नवीन नेतृत्व निर्माण व्हावं यासाठी वरिष्ठ नेतृत्व स्वतःहून जागा खाली करतो हे सर्वत्र व्हायला पाहिजे देशाच्या पंतप्रधानांनी ते, ते केलं पाहिजे महाराष्ट्रातल्या इतर प्रमुख लोकांनी केलं पाहिजे सरकार जे लोक बसले त्यांनी केलं पाहिजे जयंत एक आदर्श घालून दिलेला आहे आता नरेंद्र मोदी पंच्याहत्तर वर्षाचे होते सप्टेंबर आणि त्यांच्या पक्षामध्ये एक परंपरा आहे की पंच्याहत्तर वर्षानंतर सत्तेत राहायचं नाही त्याच्यामुळे देशाच्या नजरा या पंतप्रधानांच्या निर्णयाकडे आम्ही पाहू ना मग चला

विराम हुआ है वो प्रेसिडेंट ट्रंप के दबाव में हुआ है या नहीं हुआ है? हम ये जानना चाहते हैं कि क्या हुआ अब तक पंद्रह बार उससे भी जाते प्रेसिडेंट ट्रंप ने कहा है कि मैंने मोदी को कहा कि आपका जो तो टेरिज्म के खिलाफ जो संघर्ष चल रहा है हुआ लेकिन उसके ऊपर ना मोदी जी बोलते हैं ना हमारे डिफेंस मिनिस्टर बोलते हैं वो तो डेलीगेशन गए, गए। उसके तो चर्चा होगी उसमें क्या है लेकिन हमको ये जानना देश ये जानना चाहते हैं नेशन वांट टू नो क्या प्रेसिडेंट ट्रंप ने हिंदुस्तान में हस्तक्षेप किया है उस बारे में अगर डेलीगेशन में बात हुई है प्रधानमंत्री मोदी की तो मैं उनको महत्व दूंगा देश के, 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 के एक सौ चालीस करोड़ जनता के मन में यही था की अब मोदी पीओ के लेकर ही रहेंगे अब पाकिस्तान को ऐसी थप्पड़ पड़ेगी तो वापस उठेगा नहीं पाकिस्तान योग के पाकिस्तान के चार टुकड़े करेंगे हम तो देख रहे थे चार टुकड़े करेंगे फिर हम लोग वहां जाएंगे लाहौर में जाएंगे कराची में जाएंगे एक अखंड हिंदुस्तान यूनाइटेड हिंदुस्तान हो जाएगा जो वीर सावरकर का सपना रहा है तो वीर सावरकर का सपना मोदी जी साकार करेंगे तो अब तक हुआ नहीं है क्यों नहीं हुआ तो प्रेसिडेंट ट्रम्प हम जब जाएंगे यूएस में तो हम जरूर व्हाइट हाउस में जाकर उनसे बात करने की कोशिश करेंगे